तर परवाचा हा दहशतवादी हल्ला जो पहलगाममध्ये झाला, या हल्ल्यात अतिरेक्यांनी अक्षरशः हिंदू कोण आणि मुस्लिम कोण असा प्रश्न विचारला आणि पर्यटकांना वेगळं केलं आणि नंतर सगळ्यांना गोळ्या घातल्या. संजय लेलेंच्या पत्नीनं ही आपबीती सांगितली आणि ही आपबीती सांगताना अक्षरशः सगळ्यांच्या अंगाचा थरकाप उडत होता. दहशतवाद्यांचं क्रौर्य अतुल मोने, संजय लेले आणि हेमंत जोशी यांच्या मृत्यूनं डोंबिवलीवर अक्षरशः शोककळा पसरलेली आहे. आपण पाहतोय या पहलगामच्या हल्ल्यात डोंबिवलीचे 3 जण हे मरण पावलेले आहेत आणि या तिन्ही कुटुंबियांचे या आठवणी, या आपबीती अक्षरशः थरकाप उडवणाऱ्या आहेत.
1-1:30च्या सुमारास आम्ही पोहोचलो. तिकडे सगळे भरपूर गर्दी पण होती, खूप खुश होते, सगळे आनंदी होते. फोटो वगैरे काढणं चालू होतं. नंतर थोडा वेळ आम्ही ऊन वगैरे थोडंसं होतं म्हणून आम्ही पाणी पिण्यासाठी आणि थोडं खाण्यासाठी म्हणून स्टॉलवर वगैरे गेलो. तर तिकडे आमचं खाऊन झालं. त्याच्यानंतर थोडासा आम्हाला शूटिंगचा आवाज आला, पण आम्हाला असं वाटलं की एक पर्यटन स्थळ आहे, त्यामुळे इथे काहीतरी गेम्स वगैरे असतील म्हणून लक्ष नाही दिलं. पण नंतर अचानक फायरिंग सुरू झाली, त्यामुळे सगळाच हल्ला बसला तिकडे, एकदम गोंधळ उडाला, सगळेच घाबरले लोक. नंतर आम्ही झुकलो सगळे खाली, सगळेच खाली झुकले. पण मग नंतर मग ते आम्हाला विचारायला लागले की हिंदू कोण आहे आणि मुस्लिम कोण आहे. पण तरी एकाही कोणीही रिप्लाय दिला नाही त्याला की कोण हिंदू, वेगळे झाले नाहीत कोणी पण. पण तरी आमच्यातले एक जण होते, ते पुढे म्हणजे बोलले की का असं करताय तुम्ही, आम्ही काय केलंय म्हणून. तर असं बोलायला गेले तर त्यांना शूट केलं. माझे मिस्टर बोलले की गोळ्या घालू नका, आम्ही काही नाही करत, आम्ही बसतो इथे. तर त्यांनाही शूट केलं. परत त्यांनी विचारलं की हिंदू कोण आहे म्हणून, तर आमच्या जिजूंनी हात वरती केला, तर त्यांनाही शूट केलं. आमच्यासमोर आमच्या तिन्ही फॅमिलीला त्यांनी शूट केलं.
कर्ते पुरुष.
आणि
कर्ते पुरुष.
आमच्या घरातले कर्ते पुरुषच होते ते. असं बऱ्याच बऱ्याच जणांना त्यांनी तिथे मारले, आम्ही काहीच करू शकलो नाही त्यांना.